नमस्कार. आज सोन्या चांदीच्या भावामध्ये चांगलीच घसरण पाहायला भेटते. आज सोने आणि चांदीच्या भावामध्ये चांगलाच उतारही दिसतो आणि ऑल टाईम हायला गेलेलं सोनं आज चांगलंच तोंडावर पडल्याचंही पाहायला भेटतं. आज सराफा बाजार उघडताच मार्केटचा ट्रेंड काय चालला, आजचे ताजे भाव काय आहे हे आपल्याला तपासायचं आहे. त्या अगोदर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया 18 कॅरेट शुद्ध सोन्यापासून. 18 कॅरेट शुद्ध सोनं कालचा भाव होता 7483, तर आजचा भाव आहे 7446. 37 रुपयांनी सोनं उतरल्याचं पाहायला भेटतं. कालचा भाव होता 8 ग्राम वजनाचा 59,864, आजचा भाव आहे 59,568, 296 रुपयांनी सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. आता मात्र 10 ग्राम वजनी कालचा भाव होता 74,830, आजचा भाव आहे 74,460, 370 रुपयाच्या फरकाने आज सोनं उतरल्याचं पाहायला भेटतं. आता मित्रांनो, 22 कॅरेट शुद्ध सोन्याचे ताजे दर तपासूया. कालचा भाव होता 1 ग्राम वजनाचा 9,145, आज आहे 9,100, 45 रुपयाच्या फरकाने सोनं उतरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. यानंतर मात्र 8 ग्राम वजनी कालचा दर होता 73,160, आजचा दर आहे 72,080, 366 रुपयाची घट झाली. यानंतर 10 ग्राम वजनी कालचा दर होता 91,450, आजचा दर आहे 91,450 रुपयांनी स्वस्त उतरलं. आता 24 कॅरेट सोन्याचे ताजे दर तपासायचे आहेत. यानंतर येस्टरडे म्हणजेच कालच 9,977 रुपये कालचा दर होता, आजचा दर 9,928 आहे, 49 रुपयांनी सोनं उतरलं. आता 8 ग्राम वजनी कालचा दर होता 79,816, आजचा दर आहे 79,424, 392 रुपयाची घट पाहायला भेटते. आणि शुद्ध 24 कॅरेट 10 ग्राम वजनी सोनं कालचा भाव होता 99,770, आजचा भाव आहे 99,280, जवळपास 500 रुपयांनी सोनं उतरल्याचं पाहायला भेटतं. यासोबतच आपल्याला चांदीचेही आजचे बाजारभाव तपासायचे आहेत, कारण चांदी 1,19,000 वर गेलेली होती, मात्र हीच चांदी जी आहे आता आपल्याला उतरताना पाहायला भेटत आहे. मित्रांनो, आजचे 1 ग्राम चांदीचे भाव आहेत 114 रुपये, 8 ग्राम चांदीचा भाव आहे 912 रुपये, 10 ग्राम चांदीचा भाव आहे 1140 रुपये, तर 100 ग्राम चांदीचा भाव आहे 11,400, तर 1 किलो चांदीचा भाव आहे 1,14,000, म्हणजेच चांगलीच 5,000ची घट चांदी मागं सुद्धा आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो, सोने आणि चांदीच्या किमतीत रोज बदल होत असतात. मात्र आज सराफा बाजार उघडताच सोन्याचे भाव चांगलेच तोंडावर पडलेले आपल्याला पाहायला भेटतात. यामुळे जे आहे मार्केटमध्ये सोने खरेदीदारांना जे आहे चांगल्या पद्धतीने आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. चांदीच्या भावात ही चांगलीच मोठी तफावत झाल्यामुळे चांदीचा भावही ऑल टाईम हायला 1,19,000 प्रति किलोला गेल्याला मात्र 1,14,000वर आल्याने आता मात्र चांदी खरेदीदारांना एक आनंदाची बातमी आहे. कारण 2 दिवसातच चांदीचा भाव 5,000 घटल्याने मात्र आता मार्केटमध्ये चांदीला खरेदीला मागणी वाढणार आहे. यानंतर आपल्याला हेही पाहायला भेटतं की सोने आणि चांदीचे दर मागच्या काही दिवसांपासून कॉन्स्टंट होते, मात्र सध्या आता घसरताना पाहायला भेटतात. सोन्या चांदीचे ताजे भाव तपासण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जुळून राहून सबस्क्राईब करून घ्या.